नमस्कार मित्रांनो, सुरुवात करूया कथेला. सकाळची वेळ होती. नेमकंच तांबळ फुटलेलं सूर्याची सोनेरी किरण आकाशावरून रेंगाळत होती. हवेचा थंडगार वारा सर्वत्र पसरला होता. पहाटेचं वातावरण मंत्रमुग्ध करणारं होतं. याच भल्या पहाटे माधुरी अंगण झाडत होती. भलं मोठं अंगण तिला झाडायचं होतं आणि बाजूला रस्ता होता. रस्त्याच्या कडेलाच एक किराणा दुकान होतं. आकाश तिकडून दुधाचे पाकीट नेण्यासाठी दुकानवर आला. दुकानदार दुकानाचा माल लावत होता. आकाश तोपर्यंत थोडासा थांबला. त्यानं समोर पाहिलं तर समोर माधुरी अंगण झाडताना त्याला दिसली. ती गाऊनमध्ये होती आणि हातामध्ये फडा घेऊन ती अंगण झाडत होती. ती थोडी जास्तच वाकून अंगण झाडत होती, त्यामुळे तिचा गाऊनचा गळा थोडासा मोठा असल्याने तो खालच्या बाजूने झुकत होता आणि आतमध्ये तिच्या गोऱ्यापान नेमक्याच उमललेल्या गुलाबी छातीच्या कडा आकाशच्या नजरेला पडत होत्या. ते दृश्य पाहून आकाश मंत्रमुग्ध झाला होता. नुकतीच वयामध्ये आलेली माधुरी दिसायलाही खूप सुंदर होती आणि नुकतीच भरलेली तिची छाती अगदी डौलदार दिसत होती. ते दृश्य पाहण्यामध्ये आकाश हरवून गेला. माधुरीचे पण त्याच्याकडे लक्ष नव्हते. ती आपल्याच धुंदीत अंगण झाडत होती. ते दृश्य पाहून आकाशच्या अंगावर काटा उभा राहिला. आकाश देखील नुकताच वयामध्ये आलेला 18 ते 20 वर्षाचा मुलगा. तो देखील तरणाटाठा होता आणि पहिल्यांदाच त्याला असे दृश्य मोहित करीत होते. हे दृश्य पाहून तो उत्तेजित झाला होता. हे घे दूध. दुकानदाराचा आवाज कानावर पडताच आकाश थोडासा सावरला आणि दुधाचे पाकीट घेऊन तो जाऊ लागला. पुन्हा एकदा माधुरीकडे परतून पाहत होता. आता दिवसभर तो माधुरीचा विचार करून उत्तेजित होत होता. अनेक कल्पना करत होता आणि उद्या सकाळची वाट आतुरतेने पाहत होता. आता रोज सकाळी तो दुकानासमोर उभा राहायचा आणि नेत्रसुख घ्यायचा. हा आता त्याचा नित्यक्रम बनला होता. तो रोज सकाळी दुकानासमोर उभा राहायचा आणि माधुरीला अंगण झाडताना पाहायचा. ते दृश्य त्याच्या डोळ्यातून जात नव्हते. माधुरीविषयी त्याच्या मनामध्ये आकर्षण वाढत होते. तो रोज रोज नवीन कल्पना तिच्याविषयी करत होता. दिवसभर आणि रात्री अंथरुणात पाठ ठेवल्यानंतर देखील रात्रभर त्याच्यासमोर माधुरी उभी असायची आणि ती तिची डौलदार छाती सतत त्याच्या डोळ्यासमोर खेळत राहायची. आता तर माधुरी त्याच्या स्वप्नातही येत होती आणि तो माधुरीसोबत स्वप्नात ते सर्व काही करत होता जे त्याच्या मनामध्ये चालत होतं. असं करता करता काही दिवस गेले आणि हा नित्यक्रम मात्र रोज चालू राहिला. आता त्याला माधुरीला पूर्ण नग्न पाहण्याची इच्छा होत होती. त्यामुळे तो अनेक उपाय करत होता. तिला नग्न अवस्थेत पाहण्याचे त्याला अनेक उपाय करून पाहिले, पण त्याला यश मिळाले नाही.
एक दिवस त्याच्या लक्षात आले की माधुरीची जी बाथरूम आहे त्याच्यावर छत नाही. हे त्याच्या लक्षात आल्यानंतर तो आजूबाजूला उंच झाड किंवा एखादी बिल्डिंग शोधू लागला. त्याच्यावर चढून त्याला माधुरीला नग्न स्वरूपात पाहण्याची इच्छा पूर्ण होईल. त्याला माधुरीला नग्न अवस्थेत पाहण्याची तीव्र इच्छा होत होती. तिथे त्याने बाजूला पाहिले, समोर त्याला एक भले मोठे कडुलिंबाचे झाड त्याला दिसले. त्याने विचार केला की माधुरी आंघोळीची तयारी करत असताना लिंबाच्या झाडावर जायचं आणि कडुलिंबाचा पाला तोडण्याचा बहाणा करून झाडावर जाऊन तिला नग्न अवस्थेत पाहायचं, असा विचार त्याने मनाशी पक्का केला आणि तो झाडावर चढला आणि त्याने थोडासा कडुलिंबाचा पाला तोडण्याचाही प्रयत्न केला. तो सारखा माधुरीच्या बाथरूमकडे पाहत होता, पण माधुरी काही लवकर येत नव्हती. असा बराच वेळ निघून गेला. तेवढ्यात त्याचा एक मित्र खाली आला आणि आकाशला खालून आवाज देऊ लागला, अरे उतर की खाली, काय करतो, झाला नाही का पाला तोडून? असं म्हणून तो त्याला वारंवार विचारू लागला. आकाशला त्या मित्राचा मनातून राग येत होता, पण जास्त वेळ झाडावर थांबणे देखील शक्य नव्हते, म्हणून तो पाला घेऊन खाली उतरला. त्याच्या मित्राने त्याला विचारले, या पाल्याचे काय करणार? तेव्हा आकाश म्हणाला, याचा रस मी पिणार आहे, शरीराला खूप चांगला असते आणि आता मला रोज 8 ते 10 दिवस हा रस प्यायला सांगितलेला आहे, त्यामुळे मला आता रोज झाडावर चढावं लागणार. असं म्हणून तो मित्राशी बोलत बोलत घरी निघून गेला. नंतर हा नित्यक्रम झाला. तो रोज झाडावर चढून माधुरीची वाट पाहायचा, पण माधुरी काही त्याच्या नजरेला पडायची नाही. एक दिवस त्याने ठरवले, तो अगोदर तिच्या घरासमोर उभा राहणार आणि माधुरी जेव्हा कपडे घेऊन आंघोळीला जाईल तेव्हा झाडावर चढणार, असं ठरवून तो बराच वेळ तिच्या घरासमोर उभा राहिला आणि त्यानं पाहिलं की माधुरी बाथरूममध्ये जात आहे. हे पाहिल्यावर त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. तो लगबगीने झाडाच्या दिशेने गेला. हळूहळू झाडावर चढला. झाडावर चढून त्याने थोडा बहुत पाला गोळा केला. माधुरीने आंघोळीची बकेट बाथरूममध्ये ठेवली आणि ती आता आपल्या शरीरावरील गाऊन उतरणार होती. तेवढ्यातच खालून त्याला एका आजीबाईचा आवाज आला. ती आजीबाई त्याला म्हणत होती की आकाश, मलासुद्धा थोडा पाला दे. असं ऐकल्यावर आकाश बावरला आणि थोडासा पाला तोडून त्याने खाली आजीबाईकडे फेकला आणि लगेच माधुरीला पाहण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात आकाशचा छोटा भाऊ धावत त्याच्याकडे आला आणि तो आकाशला म्हणाला, दादा, लवकर खाली उतर, तुला आईने बोलावलं आहे, उतर लवकर खाली, असं म्हणत तो तिथेच उभा राहिला. आकाश म्हणाला, हो जा घरी, मी येतो. तसा आकाशचा भाऊ म्हणाला, नाही, आईने तुला लवकर बोलावलं आणि सोबतच घेऊन यायला सांगितलं, लवकर खाली उतर. असं ऐकल्यावर आकाशने कपाळावर हात मारली आणि तो झाडाच्या खाली उतरला. पाला घेऊन तो तसाच घरी आला. खरं पाहता तर त्याला सख्खा भावाचा सुद्धा आता खूप राग येत होता. त्याला 4-5 गालफाटात माराव्या असे त्याला वाटले, पण तरीही तो तसाच राग गिळून शांतपणे त्याच्यासोबत घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्याने ठरवलं की आज नक्कीच माधुरीला पाहायचं म्हणजे पाहायचं. आता तो तिला अंगण झाडताना पाहत नव्हता, कारण त्याला आता तिला पूर्ण नग्न अवस्थेत पाहायचं होतं. तो मनाशी पक्का ठरवत होता आणि दुधाची पाकीट घेऊन तो माधुरीचा विचार करतच घराकडे निघाला. तेवढ्यात त्याने घरासमोर पाहिले, चार मुलं बाजूच्या चौकामध्ये उभी होते आणि ते गप्पा मारत होते. ते चारही मुलं त्याच्यापेक्षा बलदंड होते आणि वयाने मोठेसुद्धा होते. तो त्या मुलाकडे पाहून थोडासा समोर गेला. तेव्हा त्याने पाहिले की अंगणामध्ये त्याची बहीण झाडत होती आणि त्याची बहीण अंगण झाडत असताना तिचीसुद्धा गाऊन खाली गेला होता आणि तिचीसुद्धा छाती त्याला दिसत होती. ते पाहून त्याने डोळे मिटले. तो घरात गेला आणि रागाने त्या मुलाकडे पाहू लागला. तो त्यांच्याकडे जाऊन त्या मुलांना काही म्हणण्याचं धाडस करू शकत नव्हता, कारण ते बलशाली, बलदंड आणि टपोरी मुलं होते. हे पाहून अजय स्वतःला हतबल समजू लागला. तो घरात तसाच विचार करत बसला आणि थोड्या वेळानं अचानक त्याच्या डोक्यामध्ये विचार आला की आपल्या बहिणीला पाहणाऱ्या मुलांवर आपल्याला इतकं रागवत आहे, पण आपण देखील दुसऱ्याच्या बहिणीसोबत त्याच्यासारखेच काम करत आहोत. हे त्याच्या लक्षात आले आणि नंतर त्याला कळले की प्रत्येकाची बहीण असते आणि प्रत्येकाच्या बहिणीची एक इज्जत असते आणि तिची पण इज्जत आपण करायला पाहिजे. हे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याला स्वतःला शर्मिंदी वाटू लागली. त्याला स्वतःचीच लाज वाटायला लागली आणि त्याला कळून चुकले की आपण जसे दुसऱ्याच्या बहिणीकडे पाहतो, आपण जसे वागतो, आपण जसे कर्म करतो, तसेच फळ आपल्याला भेटत असते. आता तो स्वतःवरच चिडू लागला आणि नंतर त्याने बहिणीला घरात बोलावले आणि तिला सांगितले की ताई, उद्यापासून तू अंगण नको झाडत जाऊ, अंगण मी स्वतः झाडतो. आणि त्या दिवशीपासून आकाश स्वतः रोज अंगण झाडू लागला.
दुसऱ्या दिवशी पुन्हा तो दूध आणायला दुकानात गेला. आजसुद्धा माधुरी अंगण झाडत होती आणि आजसुद्धा तिची छातीवरचे ते उभार त्याला दिसत होते. आज मात्र त्याने आपली नजर खाली घेतली आणि त्याच्या डोक्यात विचार आला की मी जरी आज माझी नजर खाली घेतोय तरी देखील बरेच असे लोक आहे जे ते दृश्य पाहत असतील, म्हणून त्याने याविषयी माधुरीशी बोलायचं ठरवलं. मित्रांनो, ही कथा इथेच संपलेली नाही. आणखी माधुरी आणि अजयचं बोलणं व्हायचं आहे. जेव्हा माधुरीला कळेल की अजयची तिच्यावर वाईट नजर होती आणि अजय तिला नग्न अवस्थेत पाहण्यासाठी काय काय करत होता, सोबतच अजयला माधुरीला नग्न अवस्थेत पाहायला मिळेल की नाही हे बघूया पुढील भागात. तोपर्यंत अशाच प्रकारचे आपल्या आवडीचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूने असलेल्या घंट्याला दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.